श्रावण महिना पंचवीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी सुरू झालेला आहे. यंदा श्रावण महिन्यामध्ये चार सोमवार आलेले आहेत आणि शेवटचा सोमवार हा अठरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी असणार आहे. श्रावण महिना म्हटलं की महादेवांचं देवतत्व हे हजारो पटीने जागृत असतं. ते सूक्ष्म स्वरूपामध्ये आपल्या पृथ्वी तलावरती आपल्या आजूबाजूला वावरत असतात. श्रावण महिन्यामध्ये महादेवांची उपासना करण्याला विशेष असं महत्त्व आहे. तर श्रावण महिन्यामध्ये शिवलीलामृत हा जो अमृतासमान ग्रंथ आहे, या ग्रंथाचं पारायण कसं करावं, एक दिवसीय असेल, तीन दिवसीय, पाच दिवसीय, सात दिवसीय, अकरा दिवसीय शिवलीलामृत पारायण कसं करावं, हे पारायण कोण करू शकतं, हे पारायण कशा पद्धतीने करावं, त्याचप्रमाणे हे पारायण करताना पूजा मांडणी कशी करावी, नैवेद्य काय दाखवावा, या पारायणाचं उद्यापन कसं केलं जातं, सवाष्ण असेल, ब्राह्मण असेल किंवा एखादं जोडपं तुम्हाला मिळालं तर त्यांना जेवण्यासाठी आपण काय घालू शकतो, त्याचप्रमाणे त्यांचं कसं आदरातिथ्य आपल्याला करायचं आहे आणि श्रावण महिन्यामध्ये शिवलीलामृत पारायण केल्याने काय होतं, त्याचं महत्त्व काय आहे, अशा अनेक प्रश्नांची उत्तरे आपण या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. श्री स्वामी समर्थ. मी प्रियांका, Priyanka's All Content या चॅनलमध्ये मी तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. तुम्ही चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये हर हर महादेव किंवा ओम नमः शिवाय लिहायला विसरू नका. शिवलीलामृत या ग्रंथाचं पारायण कोणीही करू शकतं, मुलं मुली, त्याचप्रमाणे स्त्रिया असतील, पुरुष असतील, वयोवृद्ध कोणीही या ग्रंथाचं पारायण करू शकतं. हा ग्रंथ लहान आहे, त्यामुळे या ग्रंथाच्या पारायणाला कोणतंही नियम नाही की यानेच करावं त्यानेच करावं. त्याचप्रमाणे शिवलीलामृत या ग्रंथामध्ये चौदा अध्याय आहेत आणि आपल्याला चौदा अध्यायांचंच पठण करायचं असतं. सध्या त्याच्यामध्ये एक पंधरावा अध्यायसुद्धा ॲड झालेला आहे, पण पारायण क पारायण करत असताना आपल्याला फक्त चौदा अध्यायांचंच पठण करायचं आहे. शिवलीलामृत पारायण हे सकाळी करण्यापेक्षा तुम्ही संध्याकाळी म्हणजेच प्रदोष काळामध्ये दिवे लागण्याच्या वेळी केलं तर हे अतिशय फलदायी ठरतं. कारण महादेवांची कोणतीही उपासना ही प्रदोष काळामध्ये करण्यालाच विशेष महत्त्व आहे आणि ती फलदायी पण त्या आणि जेव्हा आपण प्रदोष काळामध्ये महादेवांची सेवा करतो ना तेव्हा ती शीघ्र फलदायी ठरते. सर्व देवी देवतांची सेवा ही दररोज करतच असतो, पण महादेवांची सेवा ही आपण फक्त श्रावण महिन्यामध्ये करत असतो. बघा, आपल्याला जन्म देण्याचं काम जे आहे ते ब्रह्मदेवांनी केलेलं आहे. आपलं पालन करण्याचं काम भगवान श्री हरी विष्णू करतात आणि आपल्याला मुक्ती देण्याचं काम हे महादेव करत असतात. त्यामुळे शिवलीलामृत पठण करण्याला विशेष असं महत्त्व आहे. भगवान भोलेनाथ त्यांच्या नावामध्येच त्यांच्या नावाचा अर्थ दडलेला आहे. म्हणजे तुम्ही फक्त त्यांची थोडीशी जरी सेवा केली, तुम्ही मनापासून त्यांना हाक मारली तरी ते आपल्या भक्तांसाठी धावून येतात. आपल्या आयुष्यामध्ये अनेक संकटं असतात, अनेक अडचणी असतात. आता संसारिक माणसं म्हटलं की खूप साऱ्या अडचणींचा सामना आपल्याला करावा लागतो. जसं की कर्ज असतं, संतान प्राप्ती होत नाही, लग्न जमत नाही, आर्थिक अडचण असते किंवा आपली कितीही कठीणातील कठीण इच्छा असू द्या ती पूर्ण होत नसेल, संकटं असतील, खूप सगळं आजारपण असेल आणि खूप संकटांचा सामना आपल्याला करावा लागतो. तर शिवलीलामृत या ग्रंथाचं पारायण केल्यामुळे आपली सर्व संकटं दूर होतात आणि आपल्या इच्छापूर्ती होतात. इतकं या पारायणाला विशेष महत्त्व आहे आणि त्यातल्या त्यात तुम्ही श्रावण महिन्यामध्ये हे पारायण करण्याला तर विशेष महत्त्व आहे. एक दिवसाचं शिवलीलामृत पारायण करणार असाल तर तुम्हाला एका दिवसात म्हणजे एकदा बसलं की तुम्हाला चौदाच्या चौदा अध्याय पठण करायचं आहेत. तुम्ही तीन दिवसाचं पारायण करणार असाल तर तुम्हाला पहिल्या दिवशी पाच अध्याय, दुसऱ्या दिवशी पाच अध्याय आणि तिसऱ्या दिवशी तुम्हाला चार अध्याय पठण करायचे आहेत. पाच दिवसांचं जर तुम्हाला पारायण करायचं असेल तर तुम्ही पहिल्या दिवशी तीन, दुसऱ्या दिवशी तीन, तिसऱ्या दिवशी तीन, चौथ्या दिवशी तीन आणि पाचव्या दिवशी दोन अशा प्रकारे पठण करू शकता. सात दिवसाचं जर तुम्हाला करायचं असेल, सात दिवसाचं पारायण तुम्हाला करायचं असेल तर दररोज तुम्हाला दोन अध्याय पठण करायचे आहेत. बघा, तुमच्या स्टॅमिनानुसार आहे, तुमची जर कॅप तुमची जर कॅपॅसिटी असेल तर तुम्ही एक दिवसात, तीन दिवसात सुद्धा हे पारायण करू शकता. आणि शक्यतो काय होतं की खूप कमी वेळामध्ये जास्त लोड घेण्यापेक्षा तुम्ही साप्ताहिक पारायण केलेलं कधीही चांगलं. आता बऱ्याचशा जणांचा प्रश्न असा असतो की आम्ही श्रावण महिन्यामध्ये दररोज एक अध्याय पठण केला तर चालेल का? तसंही चालेल, पण जेव्हा महिला असतात तर त्यांना खूप अडचणी येतात, म्हणजे मासिक पाळी असेल, दुसऱ्या गोष्टी असतात आणि त्याच्यामुळे काय होतं की मग आपलं हे अध्याय जे आहे किंवा हे जे आपण दररोज एक एक अध्याय पठण करतो त्याच्यामध्ये गॅप पडतो. मग असं करण्यापेक्षा तुम्ही काय करू शकता, जर तुमची मासिक पाळी जेव्हा होईल त्याच्यानंतर तुम्ही पारायण करू शकता किंवा मग तुमची मासिक पाळी लांब असेल तर तसं पारायण करू शकता की जेणेकरून तुमच्या त्या पारायणामध्ये खंड पडायला नको. तुम्ही एक दिवशी एक अध्याय असं जर वाचायला गेला तर त्याला चौदा दिवस लागणार आणि मध्ये मासिक पाळी आली तर तुमचा खंड पडणार. मग असं पारायण करण्यापेक्षा तुम्ही मासिक पाळी झाल्यानंतर साप्ताहिक पारायण केलं तर ते कधीही उत्तम. शिवलीलामृत पारायण कधीपासून करावं तर बघा, जेव्हा तुमची मासिक पाळी वगैरे होईल तेव्हा तुम्ही शिवलीलामृत पारायणाला सुरुवात करू शकता, कारण श्रावण महिन्यातील प्रत्येक दिवस हा विशेष दिवस आहे, त्यामुळे तुम्ही कुठल्याही दिवशी शिवलीलामृत पारायणाची सुरुवात करू शकता. पहिल्याच सोमवारी शिवलीलामृत पारायण करावं असा अट्टहास अजिबात करू नका. शिवलीलामृत पारायण करताना पूजा मांडावी का? तर पूजा मांडण्याची तुम्हाला काहीही गरज नाही आहे. आपल्या घरा प्रत आपल्या प्रत्येकाच्या घरामध्ये एक शिवलिंग असतं, तिथे बसून तुम्ही आसन घेऊन बसा, पूजा वगैरे करा आणि तिथेच तुम्ही पठण करू शकता. त्याच्यासाठी वेगळी अशी पूजा मांडण्याची गरज नाही. तुमच्या आजूबाजूला जर कुठे महादेवांचं मंदिर असेल ना तर तिथेसुद्धा तुम्ही प्रदोष काळामध्ये हे पारायण करू शकता, कारण तिथे हजारो पटीने शिवतत्व जागृत असतं. तुमची कितीही कठीणातली कठीण इच्छा असू द्या, संकट असू द्या, आणि तुम्ही जर असं प्रदोष काळामध्ये महादेवाच्या मंदिरामध्ये जाऊन जर हे पारायण केलं ना तर ती कितीही कठीणातली कठीण इच्छा असू द्या ती पूर्ण होते आणि संकटं दूर होतात. पूजा मांडण्याची गरज नाही आहे. तुमच्या घरामध्ये शिवलिंग असलं तरीसुद्धा खूप आहे. बऱ्याचशा जणांच्या घरामध्ये अजूनही महादेवाची पिंड नाही आहे, तर तुम्ही श्रावण महिना सुरू झाला की महादेवाची पिंड घेऊन या आणि तुम्ही पहिल्या सोमवारी ती महादेवाची पिंड तुमच्या घरामध्ये स्थापन करू शकता.
आणि संकल्पयुक्त तुम्हाला ही सेवा करायची आहे. संकल्प घ्या आणि मगच सेवेला सुरुवात करा. तुम्ही ज्या दिवशी पारायण सुरू करणार आहात त्याच्या आदल्या दिवशी तुमच्या घराच्या आजूबाजूला असणाऱ्या महादेवाच्या मंदिरामध्ये जा आणि तिथे महादेवाच्या शिवलिंगावरती तुम्हाला अकरा बेलपत्र वाहायचे आहेत. आणि तुम्ही संकल्प करा किंवा तुम्ही महादेवांना सांगा की महादेवा, मी माझ्या अशा अशा इच्छापूर्तीसाठी शिवलीलामृत पारायण करणार आहे, तर ते निर्विघ्नपणे माझ्याकडून पूर्ण होऊ दे, अशी प्रार्थना तुम्ही करू शकता. आणि जर जवळपास मंदिर नसेल तर तुम्ही घरातीलच शिवलिंगावरती हे अकरा बेलपत्र अर्पण करायचे आहेत. आणि दुसरी गोष्ट म्हणजे काय, तर तुम्ही आदल्या दिवशी नाही केली आणि ज्या दिवशी तुम्ही पारायण करणार आहात त्याच्या आधी जरी तुम्ही पूजा करत असताना बेलपत्र अर्पण करून संकल्प केला तरीसुद्धा चालेल. संकल्प करण्यासाठी उजव्या हातामध्ये एक फूल घ्या, हळदी कुंकू घ्या, अक्षता घ्या आणि एक पळीभर पाणी घ्या. तुमचं नाव सांगा, गोत्र सांगा, तुम्ही कुठे राहता ते सांगा. गोत्र माहिती नसेल तर तुम्ही काश्यप बोला. तुमची कोणती इच्छा आहे किंवा संकट आहे की ज्यासाठी तुम्ही हे पारायण करत आहात, किंवा तुमची काहीही इच्छा नसेल तर संकल्प नाही घेतलात तरीसुद्धा चालेल. फक्त तुम्हाला जर महादेवांसाठी ही सेवा करायची असेल तर संकल्प न करतासुद्धा तुम्ही सेवा करू शकता. तर अशा प्रकारे सगळं काही बोलायचं, हे पारायण माझ्याकडून निर्विघ्नपणे होऊ द्या अशी प्रार्थना करायची. किती दिवसांचं तुम्ही पारायण करणार आहात, कशी सेवा करणार आहात हे सगळं तुम्हाला महादेवांना अगदी श्रद्धेने सांगायचं आहे आणि ते पाणी तुम्हाला ताम्हणामध्ये सोडायचं आहे. त्यानंतर हे पाणी तुळशीला न अर्पण करता तुम्ही इतर कुठल्याही वृक्षाला घालू शकता. हा झाला तुमचा संकल्प आणि त्यानंतरच तुम्हाला पारायणाला सुरुवात करायची आहे. जेव्हा तुम्ही शिवलिंगावरती बेलपत्र अर्पण करणार आहात तेव्हा ओम नमः शिवाय या षडाक्षरी मंत्राचा किंवा नमः शिवाय या पंचाक्षरी मंत्राचा जप करायचा आहे. असं म्हटलं जातं की पुरुषांनी ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करावा आणि महिलांनी नमः शिवाय या मंत्राचा जप करावा. पण असं काही नाही, ज्याची त्याची श्रद्धा. तुम्ही ओम नमः शिवाय या मंत्राचा जरी जप केला तरीही त्याने आपलं काहीही बिघडत नाही. तुम्ही हे पारायण घरीसुद्धा करू शकता आणि मंदिरामध्ये सुद्धा करू शकता. बघा, मंदिरामध्ये बेलाचं झाड असतं, त्या झाडाच्या सावलीमध्ये जर तुम्ही हे पारायण केलं ना, म्हणजे तिथे बसून, तर त्यासारखं पारायण करणं हे कुठेच नाही, कारण तिथे खूप शिवतत्व जागृत असतं आणि बेलाच्या वृक्षाखाली जर आपण पारायण केलं तर ते अतिशीघ्र आपल्याला फलित होत असतं. पण ते प्रत्येकाला शक्य होईल असं नाही, त्यामुळे तुम्ही घरी केलं घरी केलं तरीसुद्धा ते तुम्हाला फलितच होणार आहे आणि मंदिरात केलं तरीसुद्धा ते तुम्हाला फलित होणार आहे. शिवलीलामृत या ग्रंथामध्ये चौदाच अध्याय आहेत, पण आता पंधरावा अध्याय म त्याच्यामध्ये ॲड केलेला आहे. तर तुम्ही चौदाच अध्यायांचं पारायण करायचं आहे. तुम्हाला जर करायचं असेल तर तुम्ही पंधराव्या अध्यायाचं सुद्धा पारायण करू शकता. संकल्प करून झाल्यानंतर सर्वात आधी तुम्ही ओम नमः शिवाय किंवा नमः शिवाय या मंत्राची एक माळ म्हणजेच एकशे आठ वेळा जप करा. त्यानंतर शिवलीलामृत पारायण तुम्हाला करायचं आहे. हे पारायण करत असताना इकडे तिकडे बघू नका, एकाग्रतेने तुम्हाला हे पारायण करायचं आहे, श्रद्धेने करायचं आहे. कोणाशी बोलू नका, शेजारी पाजारी काय चाललंय या गोष्टींकडे लक्ष देऊ नका, मध्ये उठायचं नाहीये. एकदा पारायणाला बसलं की पूर्ण वाचेपर्यंत तुम्हाला उठायचं नाहीये. पारायण करण्यापूर्वीच तुम्ही टॉयलेटला, बाथरूमला जे काही तुम्हाला जायचं असेल ते आधीच जाऊन या. नंतर वाचन झाल्याशिवाय तुम्हाला उठायचं नाहीये. वाचन पूर्ण झाल्यानंतर प-, पहिल्यांदा गणपतीची आरती करा, नंतर महादेवांची आरती करा. नैवेद्य म्हणून तुम्ही साखर, खडी साखर, दूध भात, दही भात हे ठेवू शकता किंवा फळे ठेवू शकता किंवा सकाळी संध्याकाळ आपल्या घरामध्ये जे काही बनतं ते सुद्धा तुम्ही नैवेद्य म्हणून ठेवू शकता. तुमच्या घरामध्ये एखादा व्यक्ती आजारी असेल, त्याच्यासाठी तुम्ही खूप हॉस्पिटल ट्रीटमेंट घेतलेला असेल आणि तरीसुद्धा तो कोणत्याही ट्रीटमेंटला प्रतिसाद देत नसेल, तर अशा वेळी तुम्ही संकल्पयुक्त पाच किंवा अकरा शिवलीलामृत पारायण करा. यामुळे त्या व्यक्तीची जी काही व्याधी आहे ती दूर निघून जाते आणि तो ठणठणीत बरा होतो. मी सांगते म्हणून नाही, तर तुम्ही करून पहा आणि अनुभव घ्या. तुमच्या घरामध्ये एखादा व्यक्ती असा असेल की जो खूप काळापासून बेडवरती असेल, त्याला तुम्ही खूप हॉस्पिटल केलं, खूप पारायणं केली, उपाय केले, सेवा केलं, सगळं काही करून थकला आहात, पण त्याच्या प्रकृतीमध्ये एक पर्सेंटसुद्धा जर फरक नसेल ना, तर त्या व्यक्तीसाठी सुद्धा तुम्ही शिवलीलामृत पारायण करू शकता आणि त्याचे दिव्य अनुभव स्वतः घेऊ शकता. श्रावण महिन्यामध्ये शिवतत्व हे हजारो पटीने जागृत असतं, त्यामुळे त्यामुळे या महिन्यामध्ये शिवलीलामृत पारायण करण्याला महत्त्व असतं. मग तुमचं कितीही मोठीतली मोठी तुमची कितीही मोठ्यातली मोठी इच्छा असू द्या, लहान असू द्या, संकट असू द्या, अडचणी असू द्या, सगळं काही त्याच्याने दूर निघ. हे पारायण करताना तुम्हाला पूजा मांडण्याचीही गरज नाहीये. तुम्ही फक्त आपल्या घरामध्ये जे शिवलिंग आहे तिथे आसन घेऊन बसा, दिवा अगरबत्ती लावा, संकल्प करून पारायणाला सुरुवात करू शकता. ज्यांना जमिनीवर बसून पारायण करणं शक्य होत नाही पण त्यांची पारायण करण्याची खूप इच्छा आहे, तर त्यांनी खुर्चीवर बसून पारायण केलं तरीसुद्धा चालेल. शिवलीलामृत पारायण करताना एक गोष्ट सर्वात महत्त्वाची म्हणजे ज्या ठिकाणी तुम्ही शिवलीलामृत हा ग्रंथ ठेवणार आहात, एखाद्या पाटावरती म्हणा किंवा आपल्या देवघरासमोर, तर तो तिथून तुम्हाला हलवायचा नाहीये. पूर्ण पारायण म्हणजे समजा साप्ताहिक पारायण तुम्ही करत आहात तर त्या साप्ताहिक काळामध्ये तुम्हाला ग्रंथ इकडून तिकडे हलवायचा नाहीये, उचलायचा नाहीये. पूर्ण पारायणाचं उद्यापन होईपर्यंत तो ग्रंथ आहे तिथेच तुम्हाला ठेवायचा आहे. त्यामुळे अशा ठिकाणी तुम्ही पारायण करा की जिथे तुम्हाला त्या ग्र-, तो ग्रंथ हलवावा लागणार नाही. सर्वात महत्त्वाचं तर शिवलीलामृत पारायण करण्यासाठी तुमच्याकडे शिवलीलामृत हा ग्रंथ असणं गरजेचं आहे. हा ग्रंथ तुम्हाला कुठल्याही आध्यात्मिक शॉपमध्ये मिळून जाईल. तुम्ही शिवलीलामृत पारायण करण्यापूर्वी महादेवांच्या मंदिरामध्ये जाऊन तिथे एक नारळसुद्धा अर्पण करू शकता आणि तुमची जी इच्छा आहे किंवा जे संकट आहे की ज्यासाठी तुम्ही हे पारायण करत आहात तसं बोलून तिथे नारळ अर्पण करू शकता. महादेवांना दही भाताचा नैवेद्य का दाखवावा? तर बघा, जेव्हा आपण प्रदोष व्रत करत असतो किंवा श्रावण महिन्यातील सोमवार करतो किंवा सोमवारचं व्रत जे करतात ना, ते काय करतात, जेव्हा उपवास सोडतात तेव्हा दही भात खाऊनच उपवास सोडला जातो. त्यामुळे दही भाताचाच नैवेद्य महादेवांना दाखवला जातो. आता या पारायणाचं उद्यापन कसं करावं? तुम्हाला जर एखादं जोडपं मिळालं तर त्यांना तुम्ही घरी बोलवा आणि तुम्ही जे काही जेवण बनवणार आहात किंवा फराळाचे पदार्थ बनवणार आहात ते त्यांना तुम्हाला जेवू घालायचं आहे, त्यांचा आदरातिथ्य करायचा आहे, मान सन्मान करायचा आहे. स्त्री असेल तिला हळदी कुंकू लावा, पुरुष असेल त्यांना तुम्ही कुंकू लावू शकता. त्याचप्रमाणे तुम्ही ती जी स्त्री आहे तिचं ओटीभरण करा, साडी तिला नेसवू शकता आणि जो पुरुष आहे त्याला तुम्ही तुमच्या यथाशक्ती दक्षिणा देऊ शकता. अशा प्रकारे त्यांचा आदरातिथ्य करायचा आहे. नसेल तुम्हाला शक्य तर तुम्ही एक पांढरं वस्त्र घ्या आणि तांदूळ घ्या, पावशेर घ्या, सव्वा पावशेर घ्या, एक किलो घ्या, तुमच्या यथाशक्ती तांदूळ घ्या आणि एक पांढरं वस्त्र घ्या. महादेवाच्या मंदिरामध्ये जाऊन तुम्ही जे शिवलिंग असतं तिथे अर्पण करू शकता किंवा तिथे जे गुरुजी असतात त्यांनासुद्धा तुम्ही ते दान करू शकता. किंवा हे सुद्धा तुम्हाला शक्य नाही तर तुम्ही एखाद्या गरजू व्यक्तीला हे वस्त्र असेल, तांदूळ असेल ते तुम्ही दान करू शकता. तुमच्या यथाशक्ती तुम्ही काहीही दान करू शकता, कारण गरजू व्यक्तींना जरी तुम्ही हे दान केलं तरी तुमचं ते पारायणाचं उद्यापन पूर्ण होतं. श्रावण महिन्यामध्ये दान करण्याला विशेष महत्त्व आहे, त्यामुळे तुम्ही काय करू शकता, श्रावण महिन्यामध्ये तुम्हाला जेवढं शक्य असेल तेवढं पांढरं वस्त्र असेल, तांदूळ असेल हे तुम्ही गरजू व्यक्तींना अर्पण करू शकता किंवा महादेवाच्या मंदिरामध्ये अर्पण करू शकता. शिवलीलामृत पारायण करताना तुम्हाला कोणते नियम पाळायचे आहेत? सर्वात महत्त्वाचा नियम म्हणजे तुम्हाला मांसाहार चुकूनही करायचा नाही. श्रावण महिना म्हटलं की सर्वच जण मांसाहार वगैरे हे सगळं पाळतातच. श्रावण महिन्यामध्ये तसं तर सर्वच मांसाहार पाळतात, पण जे पाळत नाहीत त्यांना निदान हे पारायण करताना तरी मांसाहार पाळायचा आहे. त्यामुळे तुम्ही साप्ताहिक पारायण करा की जेणेकरून सात दिवस तुमच्याकडून हे पारायण पाळलं जाईल. तामसिक पदार्थही तुम्हाला पाळायचे आहेत. तुम्हाला कांदा लसूण खायचा नाहीये. त्याचप्रमाणे ब्रह्मचार्याचं सुद्धा तुम्हाला पालन करायचं आहे. त्यामुळे साप्ताहिक पारायण करा, म्हणजे हे नियम तुमच्याकडून पाळले जातील. साबुदाणा व इतर पदार्थ खाऊ शकता, फक्त भगर खायची नाहीये. जेव्हा आपण पारायण करत असतो तेव्हा परान्न खायचं नाहीये, म्हणजे दुसरं कोणाचंही अन्न आपल्याला खायचं नाहीये. पारायण काळामध्ये तुम्ही कोणाच्या घरी गेलेला आहात तर तिथे तुम्हाला हे अन्न खायचं नाहीये. बघा, जर तुम्ही घरून ऑफिसमध्ये जात असाल जॉबसाठी, तिथे बघा जेव्हा आपण जेवायला बसतो तेव्हा सर्वांच्या टिफिनमधलं आपण शेअर करत असतो. पण असं न करता जर पारायण करत असाल तर तुम्ही फक्त तुमच्याच टिफिनमधलं खा, निदान पारायण होईपर्यंत तरी. आणि जे जॉबनिमित्त बाहेर राहत असतील, हॉस्टेलला असतील, शिक्षणानिमित्त बाहेर राहत असतील आणि तिथे जर तुम्ही मेसमधलं जेवण करत असाल आणि तुम्ही पारायण लावत लावलेलं असेल तर मग तुम्हाला जेवण करत असताना तीन वेळा गायत्री मंत्र म्हणायचा आहे. म्हणजे हा नियम तर तुम्हाला कडक पाळायचाच आहे की परान्न खायचं नाही आहे, कारण परान्नामधून खूप दोष लागतात, मग आपण जे पारायण करतो त्याचा काहीही उपयोग होत नाही. पण ज्यांना नाही पाळणं शक्य, म्हणजे काही जणांची मेस वगैरे आहे, त्यांना बाहेरचं खावंच लागतं, ऑप्शनच नाही, तर त्यांनी तीन वेळा गायत्री मंत्र म्हणायचा आहे. ओम भूभुवस्वः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात्. सूर्यास्ताच्या दीड तास आधी आणि सूर्यास्त झाल्यानंतर दीड तास हा जो वेळ आहे तो प्रदोष काळ आहे, याला प्रदोष काळ म्हणतात. आणि या प्रदोष काळामध्ये शिवलीलामृत पारायण करण्याला विशेष महत्त्व आहे. म्हणजे दुपारी चार ते संध्याकाळी सात वाजेपर्यंत तुम्ही हे पारायण करू शकता आणि ज्यांना संध्याकाळी वेळ नाही ते सकाळी ब्रह्ममुहूर्तावरती सुद्धा हे पारायण करू शकता.
शिवलीलामृत पारायण करताना काळी वस्त्र चुकूनही घालू नका. तुम्ही पांढरी वस्त्र घालून पारायण करा, ते अतिशय उत्तम आहे. तुमच्याकडे पांढरी वस्त्र नसतील तर तुम्ही इतर कुठलीही घाला, पण काळे वस्त्र तुम्हाला परिधान करायचे नाही. शिवलीलामृत पारायण हे प्रेग्नेंट महिलांनी करावे का? जर तुम्हाला सातवा महिना लागला असेल तर तुम्हाला मंदिरामध्ये येणं बंधनकारक असतं. मंदिरामध्ये जाणं बंधनकारक का असतो? कारण तेव्हा आपल्याला विटाळही म्हणजे कारण तेव्हा महादेवाच्या मंदिरामध्ये नागदेवता असते आणि असं म्हणतात की जेव्हा गर्भवती महिलेवरती त्या नागदेवतेची सावली पडते तेव्हा तिच्या होणाऱ्या ज्या बा तिचं जे होणारं बाळ आहे त्याला कालसर्प दोष लागतो. त्यामुळे तुम्हाला मंदिरात जाणं बंधनकारक आहे, पण तुम्हाला शिवलीलामृत पारायण तुम्ही घरी करू शकता. शिवलीलामृत पारायण हे फक्त तुम्ही मंदिरात जाऊन करू शकत नाही, पण तुम्ही घरी करू शकता. शिवलीलामृत हे पारायण तुम्ही नवव्या महिन्यापर्यंत घरी कधीही करू शकता, पण तुम्हाला तुमची आणि तुमच्या बाळाची काळजी घेऊनच हे पारायण करायचं आहे. तुम्हाला तुमची आणि तुमच्या बाळाची काळजी घेऊनच हे पारायण करायचं आहे. एखाद्या वर्षी नाही पारायण केलं तरी काही हरकत नाही, कारण व्रतवैकल्य पारायण हे तर चालूच राहतं, पण आपलं जे बाळ आहे ते बाळाकडे पण आपल्याला लक्ष देणं गरजेचं आहे. तुमची कॅपॅसिटी असेल तर तुम्ही पारायण करू शकता, पण एखाद्या वर्षी नाही केलं तरी हरकत नाही, कारण आपल्यासाठी आपलं बाळही तेवढंच महत्त्वाचं आहे. कोणाचं लग्न जमत नसेल, आर्थिक चणचण असेल, संसारातली कुठलीही अडचण असेल, कितीही कठीण इच्छा असेल, कितीही संकट तुमच्यावरती आली असेल, कर्ज असेल, आजारपण असेल, संतती प्राप्ती नसेल, कुठल्याही समस्येसाठी तुम्ही शिवलीलामृत पारायण करू शकता. शिवलीलामृत पारायण हे श्रावण महिन्यामध्ये तुम्ही सर्वांनी आवर्जून करावं, पण जर एखाद्याला नाहीच पारायण करणं झालं तर शिवलीलामृतमधील अकरावा अध्याय, ज्याला रुद्र अध्याय म्हणून ओळखलं जातं, त्या अध्यायाचं तरी तुम्हाला आवर्जून पठण करायचं आहे. शिवलीलामृत पारायण तर हे सर्वांनीच करायचं आहे, पण नाहीच तुम्हाला शक्य झालं, घरामध्ये तुमच्या लहान बाळ असेल, तुम्ही वर्किंग असाल, काहीतरी अडचण आहे की ज्यामुळे तुम्हाला नाही झालं, तर तुम्ही शिवलीलामृतमधील अकरावा अध्याय पठण करा. अकरावा अध्याय पठण केल्यामुळे सुद्धा आपल्याला संपूर्ण शिवलीलामृत पारायण केल्याचं पुण्यफळ प्राप्त होतं. शिवलीलामृतमधील अकरावा अध्याय कधी पठण करावा, कसा पठण करावा, त्याचे काय नियम आहेत, त्याला पूजा मांडायची आहे का, नैवेद्य दाखवायचा आहे का आणि कशा प्रकारे ती सेवा करायची आहे, त्यावरती आपण नेक्स्ट व्हिडिओ पाहूयात. तोपर्यंत तुम्ही शिवलीलामृत पारायणाला नक्की सुरुवात करा. झालेली सेवा मी महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट नक्की करा. Shri Swami Samarth. Bless you all.